तुम्ही माझा फोन उचलत नाही दाजी. फोन का उचलला नाही माझा दाजी? चला तर मग ओकेच, सबस्क्राईब करा लाका नो. मी तुमच्यासाठी लाका पाहुण्याला <laughs> पाहुण्याला बोललोय का कालच्या गावात. करा करा, सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं नक्कीच सांगा. हॅलो.
हा, बोला.
काय फोन उचलला नाही माझा तुम्ही?
जेवाय बसलो तो.
फोन का उचलला नाही माझा?
जेवाय बसलो, जेवाय.
काय बनवली भाजी?
काय आमरस करते आंब्याचा.
आमरस बनवले. अजून काय काय बनवले?
हा.
अजून काय काय बनवले?
अजून काय नाही, तेवढंच आमरस चपाती.
पापड?
हा.
पापड, पापड.
काय नाही तसलं.
नाही बनवले?
नाही नाही.
बर, काही नाही, इथं वाढदिवसाला आलतो.
कुठं?
इथं गावात.
हा.
केलं.
हा.
वाढदिवस केलाय, मस्त मध्ये जेवलो.
हा.
फुल गच्च जेवलो.
हा.
मस्त मध्ये ओके. बाकी काय करता तुम्ही?
काय नाही, बसलोय घरच्या आतली.
बर, काय तुम्ही म्हणला असं?
हा. उद्या करतो फोन निवांत तुम्हाला.
हॅलो, दाजी. हॅलो दाजी.
हा.
तुम्ही फोन उचलला नाही माझा.
कधी?
आता.
जेवाय बसलेलो.
कमून फोन उचलत नाही माझं?
चार्जिंग लावलेला फोन.
चार्जिंग उचललेलं. काय म्हणता आणखी?
काय नाही.
तुम्हाला सुट्टी का होय, सुट्टी?
काय झालं?
हॅलो दाजी.
हा.
सुट्टी केव्हा आहे तुम्हाला सुट्टी?
रविवारी.
रविवारी, बर.
हा.
चालेल. काही नाही म्हणलं, काय करता बघा हो. मग फोन केला तर तुम्ही फोनच नाही उचल का नाही. 9 वाजून 42 मिनिटं झाले ती या गुरुवार या. तर दाजीला मस्त मध्ये पिडलोय बरं का आपण. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. आणि काय झालं, असा मस्त मध्ये इथं आहे का लावलंय मस्त मध्ये. ओके, रस्ता बिस्ता सगळा मोकळा आहे मस्त मध्ये. आणि तुफान पाऊस झाला या आहे का. या इकडे तुम्हाला दाखवतो. तुफान राडा झालाय पावसाने सगळा. आणि आपण आत्ता जवळजवळ आहे का नाही 3 फोन केलं काय, त्यातला एक फोन दाजींना लावला मस्त मध्ये. आणि आपण थोडस त्यांची काय केलं, थोडस असून द्या दाजी मारल्यावर चालतं आणि केलं पाहिजे काहीतरी. लक्षात आलं ना तुम्हाला मला काय म्हणायचे? हा, तर मग थोडंसं म्हणलं जरा चेष्टा करावी दाजींची, लय दिसत नाही म्हणून फोन केला आणि जरा घेतल्यासारखं जरा बोललो त्यांना मस्त मध्ये. बघा कसं बोललोय तर चला मग आता बघा. तर नक्की सांगा बाबा. 9 वाजून 42 मिनिटानं फोन लावलेला. दाजी सांगते ना आपल्याला परत परत 2 दिवस विचारतात बाबा काय झालं काय नाही मस्त मध्ये. हा ओके चला. तर असं काही नाही बरं का, नुसतं ही एक डोहां केलं आपण, म्हणजे टाकल्यासारखं घेतल्यासारखं आपण त्यांच्याशी संवाद साधलाय. चला ऐका बघा मग कसं वाटतंय. आणि जर ह्या व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा इतरांना काय. आणि जर तुम्ही ह्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तिथं बटन आहे बघा, तिथं घंटी ती दाबा, काळी करा, म्हणजे कसं असंच नवनवीन व्हिडिओ बघायला एक गंमत म्हणून काय तवा मस्त मध्ये. ओके काय रावदाजींना फोन केलता मस्त मध्ये. दाजी तुम्ही माझा फोन उचलत नाही दाजी. फोन का उचलला नाही माझा दाजी? अमृत चपाती पापड केले, पापड असं. चला तर मग ओकेच. सबस्क्राईब करा लाका नो. मी तुमच्यासाठी लाका पाहुण्याला <laughs> पाहुण्याला बोललोय का कालच्या गावात. करा करा, सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं नक्कीच सांगा.